संयुक्त विद्यमाने आपल्या यवतमाळ जिल्ह्यामधील आठ तालुक्यामध्ये आणि जवळजवळ आठ ते दहा कंपनीसोबत आपण सोळाशे एकर क्षेत्रावर ह्या कापूस घन लागवड पद्धतीचं आपण त्या ठिकाणी प्रात्यक्षिक घेतलेले आहे. मग त्याच्यामध्ये तीन प्रकारचे प्रात्यक्षिक आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहे. क्लोजर स्पेसिंग ज्याला म्हणतो आपण, की ज्याच्यामध्ये कपाशीची लागवड झाडाची संख्या एकरी वाढवण्याच्या हिशोबानं तीन बाय एक वर करायची. तीन फूट दोन ओळीतलं अंतर, दोन झाडातलं अंतर एक फूट, म्हणजे एकरी झाडाची संख्या त्या ठिकाणी चौदा हजार साडे चौदा हजारच्या आसपास एका एकरामध्ये झाडाची संख्या होते. उद्योग हा करायचा आहे की तिकडे बोंडाळी, गुलाबी बोंडाळी त्रास देते. मग शेतकरी बांधवांना एक असं त्या ठिकाणी समोर आलं की डिसेंबरमध्ये त्याचं बा उलंगवाडी झाली पाहिजे, जानेवारीपर्यंत उलंगवाडी झाली पाहिजे. थोडक्यात आपल्या भाषेत सांगायचं झालं, उपट पराठी पेर गहू करायचं काम तंत्र त्या ठिकाणी आंबेकर भाऊ आज शेतकरी अवलंब करत आहे. मग फार त्या ठिकाणी फरदडन फिरदड घेण्याच्या मागे न लागता त्या ठिकाणी उपट पराठी पेर गहू ह्या हिशोबानं झाडाची एकरी संख्या वाढवायची. मग ते तीन बाय एक वर जर करायची असेल ती एकरी झाडाची संख्या साडे चौदा हजार बसते. त्याच्यातही घन कापूस लागवड, अति घन कापूस लागवड पद्धत म्हणजे उच्च घन पद्धत जे लागवडीचं तंत्र आहे ते म्हणजे दोन ओळीतलं अंतर तीन फूट ठेवायचं आणि दोन झाडातलं अंतर अर्धा फूट पंधरा सेंटीमीटर, म्हणजे झाडाची एकरी संख्या तुमची एकोणतीस हजार सहाशे च्या आसपास त्या ठिकाणी होते. अपेक्षित आहे दहा ते पंधरा बोंड, दहा ते पंधरा बोंड घेणं आणि कापसाची उलंगवाडी करणं, म्हणजे डिसेंबर जानेवारीपर्यंत कापूस मोकळा करणं. आता या हिशोबानं जेव्हा आपण जातो आपल्याला सवय त्या ठिकाणी आधी फुलीची होती, कोणी तीन बाय दोन, कोणी तीन बाय चार, चार बाय तीन. मग त्याच्यात आलं जसं इस्रायलचा प्रकल्प आला, मग इस्रायलचा प्रकल्प आला तेव्हापासून त्या ठिकाणी पाच बाय एक, सहा बाय एक ह्या पद्धतीनं कपाशीची लागवड चालू झाली. एक अंतर एका साईडचं अंतर जास्त, एका दोन झाडातलं अंतर कमी, ह्या पद्धतीनं.
मग त्याच्यामध्येही थोडंसं आपण ह्या कपाशीच्या पिकाच्या संदर्भात जर सांगायचं झालं, तुम्हा आम्हाला माहीत आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये उच्चांक कपाशीचं उत्पादन घेणाराही शेतकरी आहे आणि निच्चांक घेणाराही शेतकरी आपल्या जिल्ह्यात भेटेल या ठिकाणी. दोन्ही प्रकारचे शेतकरी आहे. आता ह्या शेतकऱ्याला जेव्हा आपण त्या ठिकाणी सांगतो तर कपाशीच्या झाडाच्या संदर्भात थोडीशी माहिती असणं आवश्यक आहे. एकतर हे बहुवार्षिक पीक आहे, हे सीझनल पीक नाही. कोणी जर म्हणत असेल हे सीझनल पीक आहे, चुकीचं आहे. बहुवार्षिक पीक आहे, तुम्ही पाणी देत राहा त्याले, वर्षानुवर्ष गिनती ते झाड आपलं चालू राहते. त्याचा पिरियड आला की पात्या लागल, फुलं लागल, बोंड पकड. आणि दुसरी गोष्ट, या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे हे इनडिटर्मिनंट टाईपचं झाड आहे. म्हणजे काय त्याच्यात नाही, आता हे थोडंसं टेक्निकल भाषा झाली. सोयाबीनला फुलं लागते, शेंगा पकडते, झाड संपते. पहिले फुलं येईल, शेंगा पकडल, शेंगा पक्व होतीला, संपलं त्याचं लाईफ. कपाशीचं तसं नाही. तुम्हाला एकाच वेळेस कपाशीच्या झाडावर पात्याही दिसल, फुलंही दिसल, बोंडही दिसल आणि बोंड वेचलेले कासऱ्याही दिसतील. तर त्याच्यामुळे त्याला इनडिटर्मिनंट टाईपचं आपण त्या वर्गामध्ये हे कपाशीचं झाड मोडतो. कपाशीचं उत्पन्न घेत असताना तीन प्रमुख बाबी विचारात घेणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आहेत आणि ते आपल्या या ठिकाणी कपाशी पिकाच्या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी वेळात वेळ काढून अगदी ते हजर झालेले आहेत. सोबतच मंचावर उपस्थित असलेले समन्वयक भारतीय वस्त्र उद्योग चे वैराळे साहेब, मंचावर उपस्थित असलेले आमचे सहकारी कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर मगर साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सहयोगी अधिष्ठाता अंजली मॅडम, सोबतच या ठिकाणी ज्या प्रक्षेत्राला आपण भेट दिली, ज्या कंपनीचं बियाणं आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे, त्या कंपनीचे विक्रम मिसाळ साहेब, ढोक साहेब, संदीप माळी आणि त्यांचे दुरतकर साहेब, मित्र हो, या ठिकाणी अनेक प्रयोगशील प्रगतशील शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे वसंतराव नाईक जैवतंत्रज्ञान महाविद्यालयाचे प्राध्यापक शिंग डॉक्टर शिंगोटे सर असेल, डॉक्टर सातभाई सर असेल, हे सुद्धा आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. ज्यांनी ह्या कार्यक्रमाला खरं म्हणजे तर सुरुवात केली आमचे अनंतवार काका, कारण आमच्या वडिलाचे मित्र होते ते आहे, आता वडील नाही पण ते आहे. आणि विजूभाऊ तर काही सांगायचं कामच नाही. तर आपण सर्व शेतकरी बंधूंनो, तिकडे श्रीराम पाटील बसलेले आहे, आपण सर्व शेतकरी बंधूंनो, तिकडे बाबुळकर साहेब बसलेले आहे, नमस्कार. तर मित्र हो, आपल्याला माहीत आहे कपाशी पीक उत्पन्न देवो अगर न देवो, पण आपला यवतमाळ जिल्ह्याचा शेतकरी कपाशी पीक सोडायला कुठल्याही परिस्थितीत तयार नाही. मग गुलाबी बोंडाळी येऊ की लाल्या येऊ की आणखीन काही येऊ, पण तो सोडत नाही. आणि परिस्थिती आपण पाहून आलेलो आहोत, दिवसेंदिवस परिस्थिती फार बिकट होत चाललेली आहे. लागत खर्च वाढतो आहे आणि निव्वळ मिळकत त्याच्यामध्ये थोडीशी पंचायत होऊन राहिलेली आहे. भेटून राहिलं की नाही हे याची काही शाश्वती नाही, पण शेती कमान जे आपल्या हातात नाही. आणि तिसरं म्हणजे त्याचं मॅनेजमेंट, व्यवस्थापन. आता वाण जेव्हा आपण निवड करतो, घन पद्धतीमध्ये कपाशीच्या वाणाची निवड करत असताना काही मुद्दे विशेष करून विचारात घेणं गरजेचं आहे. मगाशी माई सरांनी सांगितलं, कोणतंही वाण ह्या घन पद्धतीत लागवड केल्या तर जमणार नाही. त्यासाठी ते कमी पसरणारं, उभं वाढणारं, बोंडाचं वजन आकार मोठा असणारं आणि त्याच्याच बरोबर कीड रोगाला कमी बळी पडणारं असं कपाशीचं वाण निवड करत असताना त्या ठिकाणी आपल्याला ह्या गोष्टीचा विचार होणं गरजेचं असलं पाहिजे. आणि त्याच्याबरोबरच जेव्हा आपण उपट पराठी पेर गहू म्हणतो तर त्याचा व्हेरायटीचा कालावधी म्हणजे लवकर येणाऱ्या कपाशीचे वाण शक्यतोवर त्या ठिकाणी आपण निवड केली तर ती चांगली होईल.
आता मी मगाशी सांगितलं की जिल्ह्यामध्ये जवळजवळ आठ दहा कंपनीचं हे प्रात्यक्षिक प्रत्येक कंपनीचे ह्या घन कापूस लागवड पद्धतीमध्ये कुठल्या व्हेरायट्या वापरायच्या याचे प्रात्यक्षिक कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने घेतलेले आहे जिल्ह्यामध्ये. तर ते अनेक आहे. तर अशा पद्धतीमध्ये कपाशी पिकाच्या संदर्भात सांगायचं झालं तर कपाशीचं पीक हवामानाच्या बाबतीमध्ये सूर्यप्रकाशाला अतिशय संवेदनशील हे पीक आहे. कपाशीचं पीक वाढीची जे आपण त्याचा रोप अवस्था म्हणतो, हे वाढीचा कालावधी, वाढीचा त्याचा प्रकार आपण जर पाहिला, स्वच्छ सूर्यप्रकाश असेल तर कपाशीची वाढ काही खत मूत न देताही होते. पण ढगाळ वातावरण असेल, तुम्ही कितीही खत मूत द्या आणि कोणतेही टॉनिक वापरा, कपाशी पिकाची वाढ जागेहून कपाशीचं पीक वर सरकतच नाही. यावर्षी आपण ते अनुभवलं. सततचा पाऊस, ढगाळ वातावरण यामध्ये सुरुवातीला कपाशी पिकाची वाढच झाली नाही. आणि एखादा कोणती कंपनी किंवा एखादा प्रॉडक्ट म्हणत असेल की मा हे फवारल्यानं त्याची वाढ झाली, तर अगदी चुकीचं आहे. त्याला निसर्गाची जोड अतिशय महत्त्वाची आहे. स्वच्छ सूर्यप्रकाश कपाशीच्या पिकाला आवश्यक आहे. लागलेल्या पात्याही जरी आपल्याला टिकवायच्या असेल तर त्या ठिकाणी हवामानाचं अतिशय महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी होते. रात्रीचं तापमान चोवीसच्या वर गेलं, दिवसाचं तापमान तीस अंश सेल्सिअसच्या वर गेलं की त्या ठिकाणी कपाशीची पातीगळ झाल्याशिवाय राहत नाही. मग ते घन कापूस लागवड असो की फुलीवरचा कापूस असो, त्या ठिकाणी ह्या पद्धतीमध्ये आपल्याला वातावरण अतिशय महत्त्वाचा रोल त्या ठिकाणी बजावत असते. तर हे तापमान तुम्हाला आम्हाला माहीत आहे, साधारणतः पंचेचाळीस दिवसामध्ये कपाशीला पात्या लागल्या की त्यानंतर वातावरणामध्ये बदल होते आणि हे तापमानाची परिस्थिती त्यावेळेस येते, म्हणजे वीस ऑगस्टच्या समोर समोर तिकडे. आणि पहिला जो फ्लश आहे, मी जर म्हणत असेल माझ्या कपाशीच्या ह्या व्हरायटीचं वजन, बोंडाचं वजन पाच आणि सहा ग्रॅम भरत आहे, ते शेंड्यावरच्या बोंडाचं वजन फरदड कापसाच्या बोंडाचं वजन पाच आणि सहा ग्रॅम कधीच भरणार नाही. दोन तीन ग्रॅम मोठ्यात मुश्किलनं भरल तर भरल. पहिले जे दोन फ्लश आहे या दोन फ्लशचं बोंडाचं वजन चांगलं मजबूत आणि वजनदार भरते, मोठ्या आकाराचं आणि वजनदार भरते. त्याच्यामुळे हे पहिली पाती आपली टिकली पाहिजे. पहिला दुसरा फ्लश मोठ्या प्रमाणात येण्यासाठी खताचे बेसल डोस पेरणीसोबत खता कपाशीला दिला गेला पाहिजे. बऱ्याचदा आपण म्हणतो की कपाशीमध्ये जे वीस रंगाचे अन्नद्रव्य पिकाला लागते, कुठल्याही पिकाला पात्या जर फोडायच्या असेल जास्त तर त्याच्यामध्ये स्फुरद या अन्नद्रव्याच्या खताची महत्त्वाची भूमिका आहे. आणि स्फुरद हे खत मी जर आज दिलं ते तीस ते पस्तीस दिवसानंतर पिकाला उपलब्ध होणं चालू होते. पंचेचाळीसव्या दिवशी पाती येते. मला पहिला फ्लश जास्त आला पाहिजे, दुसरा फ्लश जास्त आला पाहिजे, हे जेव्हा आपण म्हणतो तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी ते फ्लश टिकले पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करणं आणि मोठ्या प्रमाणात येण्यासाठी त्याला पेरणीसोबतच बेसल डोस खताचे दिले गेले पाहिजे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे बरेचदा आपण म्हणतो जेव्हा वातावरणाचा आपण विचार करतो त्यावेळेस स्वच्छ सूर्यप्रकाश कपाशी पिकाला मिळण्यासाठी पेरणीची दिशा सुद्धा अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत असते. कोणत्याही दिशेनं कसंही पेरलं तर कपाशीचं पीक उत्पन्न देत नाही. शास्त्रशुद्ध आणि जे अभ्यास झाले, निष्कर्ष जे आहे, उत्तर दक्षिण जर कपाशी तुम्ही पेरली जेणेकरून चोवीस तास म्हणजे सूर्य जे आठ तासाचा सूर्य राहते ते पूर्ण आठ तासाचा स्वच्छ सूर्यप्रकाश कपाशी पिकाला मिळाला पाहिजे. दुपारी बारा वाजेपर्यंत एका साईडनं आणि बाराच्या नंतर दुसऱ्या साईडनं तो स्वच्छ सूर्यप्रकाश मिळण्यासाठी कपाशीची पेरणी उत्तर दक्षिण करणं गरजेचं आहे. मित्र हो, ह्या काही गोष्टी आपण विचारात घेतल्या पाहिजे. एकशे ऐंशी दोनशे दिवसाचं कपाशीचं पीक आपण पंधरा वीस मिनिटात संपवण्याचा प्रयत्न करण्याचं पॉसिबल शक्य नाही, तर त्याच्यामुळे माझं या ठिकाणी मी थोडंसं आटोपतं घेतो. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहे. त्याच्यामध्ये खताचं व्यवस्थापन असेल, माती परीक्षणानुसार खत व्यवस्थापन असेल, तण व्यवस्थापन असेल, अनेक गोष्टी आहेत. ओलिताचं व्यवस्थापन असेल, त्या ठिकाणी पातीगळ थांबवण्याचं व्यवस्थापन असेल, तर ह्या गोष्टी आपण निश्चितपणे कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ आपल्या सेवेशी आहे. मला या ठिकाणी आयोजकांनी.